मंडळी, वास्तुशास्त्रात ऊर्जेला खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या भोवती एक ऊर्जा फिरत असते. या ऊर्जेचा आपल्या मनावर, स्वभावावर आणि विचारांवर परिणाम होतो. त्यामुळे आपल्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या प्रगतीचे मार्ग खुले होतातच, पण आपल्या जीवनात आनंदही राहतो. वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या खूप प्राचीन मानल्या जातात, परंतु त्यांना घरात ठेवल्याने देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. म्हणजेच या पुरातन वस्तू घरात ठेवल्याने संपत्ती मिळते. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या गोष्टी. वास्तुशास्त्रानुसार श्रीमद भगवद्गीता घरात ठेवल्याने व्यक्तीचे जीवन प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू लागते, कारण गीता वाचल्याने आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे व्यक्ती स्वतःच आपल्या समस्या सोडवण्यास सुरुवात करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर भगवद्गीता वाचली जात नसेल तर तिला कोणत्याही अडगळीच्या किंवा धुळीच्या ठिकाणी न ठेवता भगवद्गीतेला नेहमी देवाऱ्यात किंवा स्वच्छ ठिकाणीच ठेवावी. मंडळी, चांदीचे नाणे खूप शुभ मानले जाते. चांदीचा संबंध चंद्रदेवाशी आहे. याचा अर्थ असा की तुमचे मन शांत राहिल्यास तुम्ही योग्य निर्णय घ्याल आणि तुमची ऊर्जा नेहमी सकारात्मक राहील. तुमच्या घराच्या तिजोरीत किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी रोज चांदीचे नाणे ठेवावे. ज्योतिषशास्त्रात कवडी ही देवी लक्ष्मीशी संबंधित असल्याचे मानले जाते, कारण कवडी देखील समुद्रातून उद्भवतात. अशा स्थितीत पैसा मिळवण्याचा हा सर्वात प्रभावी मार्ग मानला जातो. पाच कवड्या घेऊन त्यावर हळदीचा तिलक लावावा. त्यांना मंदिरात लक्ष्मी मातेजवळ अवश्य ठेवावे. हळद भगवान विष्णूशी संबंधित मानली जाते, जेथे भगवान विष्णूचे वास्तव्य आहे अशी पौराणिक मान्यता आहे. त्याचबरोबर देवी लक्ष्मीचेही स्थान आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तिजोरीत भगवान विष्णूशी संबंधित हळदीचा एक गोळा अवश्य ठेवावा. मंडळी, लक्ष्मीला कमळासोबत गुलाबाचे फूल खूप आवडते. गुलाबाचे रोप घरात ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. घरात गुलाबाचे रोप ठेवल्याने लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या बेडरूममध्ये गुलाब ठेवू नये, कारण त्यात काटेही असतात. घराच्या टेरेस, बाल्कनी किंवा अंगणात स्थापित केले जाऊ शकते. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये Money plant लावल्याने जीवनात सुख समृद्धी येते, कारण Money plant हा सकारात्मक ऊर्जेचा वनस्पती मानला जातो. त्याचवेळी मनी प्लांटला संपत्ती आणणारी वनस्पती देखील मानली जाते. Money plant चोरी करून लावायचा की तो विकत घेऊन लावायचा असा प्रश्न अनेक वेळा मनात येतो. वास्तुशास्त्रानुसार Money plant चोरी करून लावणे, चला तर मग जाणून घेऊया याचे कारण काय आहे. चोरीचा Money plant लावणे शुभ असते आणि आर्थिक लाभही होतो असे तुम्ही अनेक लोकांकडून ऐकले असेल. हे लक्षात घेता ज्या घरांमध्ये पैशांची आणि धान्याची कमतरता नाही अशा घरांमधून बहुतेक लोकांना Money plant चोरणे आवडते. हा अनाकलनीय गोष्टी व्यतिरिक्त कधीकधी एक प्रश्न मनात येतो की चोरी करून Money plant लावल्याने खरोखरच संपत्ती मिळण्याची शक्यता असते का? पण याला वास्तुशास्त्र काय म्हणतं? मंडळी, वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडे आहेत जी घरात लावल्यास सुख समृद्धी नांदते.
या वनस्पतींची ऊर्जा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नियंत्रित करण्यात आणि आकर्षित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. घरामध्ये सकारात्मक वातावरण आणणाऱ्या या वनस्पतींमध्ये मनी प्लांटचे नाव देखील समाविष्ट आहे. Money plant ऊर्जेने भरलेला आहे. घरात Money plant लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. याशिवाय सुख समृद्धी वाढवण्यासाठीही ही वनस्पती महत्त्वाची मानली जाते. घरामध्ये Money plant लावणे अनेक प्रकारे शुभ मानले जाते, परंतु जेव्हा घरामध्ये गुपचूप Money plant लावण्याची वेळ येते तेव्हा ते टाळावे. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांटची चोरी करून आपण त्याची ऊर्जा नकारात्मक ऊर्जेमध्ये बदलतो, कारण कोणत्याही प्रकारची चोरी योग्य म्हणता येत नाही. वाईट कर्मांची ऊर्जा नेहमीच नकारात्मक असते, त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार चोरी करून Money plant लावू नये. वास्तुशास्त्रानुसार Money plant पैशानेच खरेदी करून लावावा. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा तर येतेच, शिवाय देवी लक्ष्मीचा आशीर्वादही कायम राहतो. वास्तुशास्त्रानुसार Money plant लावण्यासाठी सर्वात शुभ मुहूर्त म्हणजे सकाळ किंवा संध्याकाळ. जर तुम्ही मुख्यतः धनसंपत्तीच्या उद्देशाने Money plant लावत असाल तर शुक्रवारी Money plant लावणे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार जर घरातील मनी प्लांटची वेल जमिनीला स्पर्श करू लागली तर लगेच वर करा. Money plant देवी लक्ष्मीशी संबंधित मानला जातो, त्यामुळे जमिनीला स्पर्श केल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते. Money plant जमिनीला स्पर्श करणे शुभ मानले जात नाही, त्यामुळे जर तुमच्या घरातील Money plant खूप मोठा झाला असेल आणि जमिनीवर लटकायला लागला असेल तर त्याला दोरीच्या सहाय्याने भिंतीवर आधार द्या. यामुळे मनी प्लांटची वेल भिंतीवर चढेल. मंडळी, मनी प्लांटचे रोप घराच्या आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेचा स्वामी गणेश आणि शुक्र ग्रह आहे. गणेश सर्व संकटे आणि अडथळे दूर करतात आणि शुक्र घरामध्ये धनसमृद्धी आणि सन्मान वाढवतात. म्हणूनच हे लक्षात ठेवा की हे रोप घराच्या आत आग्नेय दिशेला असावे, घरामध्ये लावू नये. असे केल्याने घरात पैशांची कमतरता भासत नाही आणि सर्व अडथळेही दूर होतात. Money plant कधीही उत्तर पूर्व दिशेच्या मध्यभागीही लावू नये. ही दिशा खूप शुभ मानली जाते, परंतु या दिशेचा स्वामी गुरु आहे आणि Money plant शुक्राशी संबंधित आहे. गुरु आणि शुक्र यांच्यातील नकारात्मक संबंधांमुळे घराच्या या दिशेला लावलेल्या मनी प्लांटला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. नेहमी Money plant खरेदी करूनच लावावा, इतर ठिकाणाहून आणणे योग्य मानले जात नाही. मंडळी, कामाच्या ठिकाणीही Money plant ठेवणे शुभ मानले जाते. यासाठी हिरव्या किंवा निळ्या काचेच्या बाटलीत Money plant ठेवा. यामुळे पैसा आकर्षित होतो आणि प्रगतीचे नवीन मार्ग तयार होतात. त्याचवेळी या वनस्पतीला थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा आणि खिडक्यांवर सजावटीसाठी घराबाहेर लावू नका. असे केल्याने झाडाची वाढ खुंटते आणि लोकांच्या लक्षात येण्याची भीतीही असते. वास्तूनुसार कोरड्या मनी प्लांटला दुर्दैवाचे प्रतीक मानले जाते.